संघाच्या वतीने आयोजित पुरस्कार वितरण तसेच कर्तृत्ववान महिलांच्या सन्मान सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या लोकसभेच्या खासदार आदरणीय ताईसाहेब, माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ, कांतीशेठ, मधुभाऊ काटे, रमेश शेठ वाणी, आपल्या पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय किशोरभाऊ रायसाकडा, सुनील पाटील, प्रवीणजी ब्राह्मणे, सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार बांधव, सन्मानार्थी बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा किशोर भाऊ रायसाकडा आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की मी गेल्या दोन पाच वर्षापासून पाहतोय अनेक जिल्ह्यांमध्ये ताई पत्रकार फक्त काहीतरी घेण्याकरता येतात, म्हणजे गैरसमज करू नका बातम्या, परंतु आमच्या तालुक्यात किशोर भाऊंच्या रूपाने, त्यांच्या सगळ्या टीमच्या रूपाने ते निश्चितपणे काहीतरी देण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यांनी आज अत्यंत कष्टकरी मोलमजुरी करणाऱ्यापासून तर आमच्या बीटी बाबांपर्यंतच्या सगळ्यांचा सत्य शोध घेऊन एक अतिशय चांगल्या पद्धतीचा पुरस्कार या ठिकाणी आमच्या नागरिकांना, माता भगिनींना या ठिकाणी दिला, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. बांधवांनो, आज सगळ्या पत्रकारांच्या जिल्ह्यावर, तालुक्यावर, शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीच्या नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. मी खरोखर या टीमचं नेहमी कौतुक करत असतो. ही टीम एका छंदाने छंद जोपासण्याचं काम समजून ही आपली पत्रकारिता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतात आणि ही पत्रकारी करत असताना खरोखर कोण शाबासकी देतं याच्यापेक्षा रोज दोन चार लोक शिव्या तरी घालतात अशी परिस्थिती पत्रकारांची असते. कारण कोणी चांगली बातमी दिली तर त्याचं कौतुक खूप कमी लोक करतात, पण एखाद्याच्या विरोधात सत्य लिहिण्याचा जर का त्यांनी प्रयत्न केला तर निश्चितपणे तो एक मोठा रोष त्या पत्रकाराच्या मागे येतो. हे असं असताना सुद्धा या सगळ्या गोष्टींना कुठेही भीक न घालता निर्भीडपणे आपली पत्रकारिता देऊन इथल्या असलेल्या सगळ्या पीडितांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने आमचा पत्रकार बांधव करत असतो. त्याच्यामुळे तुमचं खरंच सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करत असताना एक आमची, मला वाटतं जिल्ह्यात किती महिला आहेत मला माहित नाही, पण रिक्षा चालवणारी पहिली महिला कदाचित आमच्या या पाचोरा शहरामध्ये या ठिकाणी आहे आणि तिचा शोध घेऊन अशा एका गरीब तळातल्या रिक्षा चालवणाऱ्या महिलाचा सन्मान आज आपण या ठिकाणी केला. तुमचं खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने अशा महिलांच्या पाठीवर किंवा अशा व्यवसाय करणाऱ्या लोकांच्या पाठीवर जर का आपण सन्मान केला तर ते खरोखर कौतुकास्पद आहे. अनेक सन्मान होतात, अनेक पुरस्कार होतात, पण ते कसे मॅनेज होतात हेही मला चांगलं माहिती आहे. कारण त्या पत्रकारांना किंवा त्या सन्मानांना, त्या पुरस्काराला जर का त्या पुरस्कार कर्त्याला किंवा जो आयोजक आहे त्याच्याकडे पाहून एक चांगल्या चांगल्या लोकांना खूप चांगले पुरस्कार मिळतात, परंतु अशी रिक्षा चालवणारी, कष्ट करणारी, आता त्या तिघ महिलांना पुरस्कार दिला, मला वाटतं अत्यंत तळागाळातल्या महिलांना या ठिकाणी पुरस्कार देऊन खऱ्या अर्थाने एक चांगल्या पद्धतीचा आदर्श मला वाटतं आमच्या पत्रकार बांधवांनी या ठिकाणी घातला. नवीन उद्योजक आमचे मनोज पाटील एक चांगल्या पद्धतीने उद्योग करणारे, पण त्या उद्योगामध्ये अनेक अडथळे त्या ठिकाणी आले. त्या अडथळ्यातला सगळा अनुभव माझ्या, माझ्याकडे सुद्धा होता. ही वस्तुस्थिती आहे की आपण कुठला तरी व्यवसाय करताना तरी हा एक, खरंच हा एक अत्यंत महत्वाचा विषय आपल्या राज्यातला आहे की हे उद्योग करताना जी गुजरातमध्ये परिस्थिती आहे त्याच्या उलट आपल्या राज्यामध्ये परिस्थिती आहे की गुजरातमध्ये एक खिडकी योजना आहे. तुम्ही एका ठिकाणी गेलात की तुम्हाला सगळ्या प्रकारच्या परमिशन, सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा त्या ठिकाणी उद्योजकाला मिळतात. परंतु महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती असते की त्याच्या शेवटच्या उद्योग चालू होईपर्यंत तो इतका, अ, त्रासला जातो आणि मग त्याचा उद्योग चालू होतो. तीच परिस्थिती आमच्या मनोज भाऊंची आहे. अनेक संकटांना मात देत आज मला वाटतं सन्मानापर्यंत पोहोचले. हा असाच सन्मान आपला कायमस्वरूपी हो ही मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. बीटी मामांचं तर, अ, मला वाटतं आम्ही लहानपणापासून पाहतोय, आता वय कदाचित पंच्याहत्तरच्या पुढे असावं, एकोणऐंशी, पण अजून बी आमच्या काकू थकून गेल्या, पण मामा अजून पण तरुण आहे. मी तुमचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. ही खऱ्या अर्थाने किमया तुमच्या सगळ्या आतापर्यंत केलेल्या ही पुण्याईची आहे. जी काही सेवा मामांनी केली, इतका रंगीला माणूस मी माझ्या जीवनात पाहिला नाही.
जैसे मेरे का सहारा है.
नाही, खरोखर एकदम रंग, म्हणजे कुठे आमचे नाही, खरंच सांगतो, म्हणजे आपल्याला आपल्या सगळ्या तरुणाईला लाजवेल अशा पद्धतीचं स्ट्रक्चर परमेश्वरांनी बीटी मामांना दिलं. हे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, त्यांचा आदर्श आपण घेणं.
आमच्या घरातही पूर्ण मैत्रीपूर्ण व्यवहार हे आहे सगळं.
हा?
घरातही पूर्ण मैत्रीपूर्ण व्यवहार आहे सगळं.
म्हणजे त्यांचं म्हणजे आम्ही आयुष्य पूर्ण पाहिलेलं आहे. म्हणजे कॉलेज जीवनापासून, शालेय जीवनापासून तर आतापर्यंत एक अतिशय सुंदर असं जीवनशैली त्यांनी जगलेली आहे. आणि अशा व्यक्तीला खरोखर एक चांगल्या व्यक्तीचा शोध घेऊन त्यांना आमच्या पत्रकार बांधवांनी पुरस्कार दिला. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. चौऱ्याऐंशी चाललेलं आहे मामा, आपण शतकी केल्याशिवाय राहणार नाही. परमेश्वर चरणी मी अशी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांचं, ज्यांच्या ज्यांच्या नियुक्त्या झाल्या अशा सगळ्या पत्रकार बांधवांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या हातून या पत्रकारितेच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची समाजसेवा हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.